जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हातीलअतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे लवकरच सुरू होणार, तहसीलदारांकडून आदेश. सत्यशोधक शेतकरी सभेची मागणी मान्य करण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून, या पार्श्वभूमीवर नंदुरबार तहसीलदार प्रदीप पवार यांच्या दालनात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाने संबंधित अधिकाऱ्यांसह चर्चा करून तातडीने पंचनामे सुरू करण्याची मागणी केली. या चर्चेनंतर तहसीलदारांनी उद्यापासून पंचनामे सुरू करण्याचे आदेश कृषी अधिकारी यांना दिले आहेत. या बैठकीत कृषी अधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, बांधकाम विभाग, मेडा अधिकारी, वीज वितरण अधिकारी, वन विभाग, आदिवासी विकास विभाग यांसह संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. शिष्टमंडळाने लक्ष वेधले की, सलग पावसामुळे शेतकऱ्यांचे अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पीक नुकसान झाले असून, उरलेले दहा ते पंधरा टक्के उत्पादनही गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली आहेत. शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. बैठकीत सत्यशोधक शेतकरी सभेने शासनाकडे नंदुरबार जिल्हा सरसकट दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, वनहक दावे असलेल्या आदिवासींच्या जमिनींची स्थळ पाहणी व जी पी एस मोजणी करण्यात यावी, सतरा पैसा सवर्ण कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी, कुसुम सोलर योजना, पीएम किसान योजना आणि मागेल त्याला सोलर योजना यांत वनहक दावेदारांचा समावेश करावा, शबरी घरकुल योजना अंतर्गत आदेश मिळूनही वगळण्यात आलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्याने लाभ द्यावा, बिरसा मुंडा क्रांती योजना अंतर्गत मंजूर विहिरींचे खोदकाम, बांधकाम करून पाच ते सहा महिने उलटून सुद्धा अनुदान मिळाले नाही ते अनुदान तात्काळ द्यावे, आदिवासींच्या जमिनीतील बेकायदेशीर कंपन्यांची घुसखोरी थांबवावी, भाडे तत्वावरील करार रद्द करावेत आणि पेसा कायदा प्रभावीपणे लागू करावा. आदिवासी वनहक दावेदारांना फॉर्म I D नसल्याने शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान होत आहे, तरी तात्काळ फॉर्म I D देण्यात यावी. एकूण त्रेपन्न मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली असून स्थानिक प्रशासनाने काही तातडीच्या मागण्यांवर लेखी आश्वासन दिले आहे. तथापि येत्या दहा दिवसांत प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यास सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शिष्टमंडळाने दिला. यावेळी कॉम्रेड आर टी गावित, करणसिंग कोकणी, लीला वळवी, जबाना ठाकरे, विक्रम गावित, मोहनर वळवी, रामदास गावित, सेल्या गावित, दिवाण नाईक, उत्तम गावित, रवी गावित, गोबजी गावित, देवसिंग गावित, चिंतामण पाडवी, रविदास वळवी, साईद कुरेशी, काशीनाथ कोकणी, बकाराम वळवी, लालसिंग वसावे, अर्जुन वळवी, बांबूराव ठाकरे, किशोर वळवी यांच्यासह सुमारे शंभर कार्यकर्ते सहभागी झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने गेल्या एकोणतीस तारखेला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु एकशे चौवेचाळीस कलमच्या आणि ज्या नंदुरबारमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, बी डी ओ आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही पन्नास दहा पंधरा टक्के ज्या काही मका आला असेल, भात आला असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीक सुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भर भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी की सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी या पद पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले आहे. नंदुरबार जिल्हा नवापूर तालु आपले या नंदुरबार तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी हे दोन हजार तेवीसमध्ये नंदुरबार ते नंदुरबार या ठिकाणी आपलं न नवापूर ते नंदुरबार ते मुंबई पाईप बिडार महामोर्चा करण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं होतं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हती. त्या बाबतीत ती चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा जी पी एस मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहिरी मंजूर आहेत त्यांचे काम झालेलं आहे, बांधकाम सुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचे बिल अनुदान हे पाच सहा महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. त्या.